दुःख म्हणजे काय असतं आणि सुख म्हणजे काय असतं? तर दुःखाची साधी व्याख्या आहे, मी आहे, माझं नाव राजन खान, मी कुठेतरी एकटा जगत असलो ना तर फार सुखानं जगू शकतो बरं का. फक्त एकटंच जगलं पाहिजे, आसपास शेकडो मैल कोणी नाही, मी सुखानं जगू शकतो. जगू शकतो का?
नाही जगू शकत.
नाही ना. म्हणजे जगायला माणसं लागणार, माणसं लागणार ना दुसरी, लागतातच नाही का.
लागणारच. लागतातच.
जर माणसं लागणार असतील तर आपलं काय होते, भानगड कुठं होते बघा, आपल्या मेंदूत होते.
होतीच आहे.
ती अशी आहे की हा अजय आहे, मी राजन खान. मग अजयनं काय वागलं पाहिजे, तर राजन खानला असं वाटतं अजयनं माझ्या मेंदूनं वागलं पाहिजे, आणि इथं दुःखाला सुरुवात होते. अजय समजा चांगलं वागला, माझ्या मेंदूसारखं, माझ्या विचारासारखं जगायला लागला, तर मला लय आनंद होतो, याला म्हणायचं सुख. तो थोडा माझ्या मर्जी विरुद्ध गेला की मी दुःखी झालो.
झालं. होतच.
म्हणजे सुख आणि दुःख हे पुन्हा दुसऱ्यांमुळे जन्माला येतं आपल्या मेंदूत. हं?